लाडू आता वळून झालेले आहेत आपले. तर एकदम मस्त असे लाडू झाले. तर तर एका हातात मोबाईल असल्यामुळं मला दोन्ही हाताने काय दाखवता येत नाही, बघू शकताय. आणि एकदम होटाने चावते असे हे लाडू इथं. कोणाकोणाला आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा आजची माझी रेसिपी नवीन बनवली मी. नवीन म्हणजे जुनीच बनवते पण आज वेगळ्या पद्धतीने बनवले. तर नक्कीच तुम्हाला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली माझी रेसिपी. चला तर मी इथंच ब्लॉग खतम करत आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मी माझं सौभाग्य किचन रेसिपी ह्या चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला तर आज आपण रेसिपीला सुरुवात करणार आहे. चला तर आता बघू शकताय मी इथं एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन वाट्या. तर बघू शकता इथं मी अशा अडीच वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर त्याच वाटीने आपल्याला पाणी पण घ्यायचं आहे. बघू शकताय पीठ मळायला आपल्याला बेसन पीठला काही इतकं पाणी लागत नाही. तर इथं मी पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे. तर आधी आपल्याला तेल घालून घ्यायचंय. तर बघू शकताय एक पळी मी तेलाची घेतलेली काटोकाट. तर अजून अर्धी पळी आपल्याला तेल टाकून घ्यायचंय. तर थोडंसं तेल कोमट पाहिजे, तेल गरम पाहिजे, तव तेल आपल्याला त्या पिठात मिक्स करायचे. तर आपल्याला इथं खायचा सोडा थोडासा ॲड करायचा आहे. चला तर आता ही तेलाचं आपल्याला सगळे जीव करून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय. तर थोडासा आपल्याला मीठ पण घालून घ्यायचंय. परत ते एकदम मिक्स करायचंय सर्व. बघू शकता असा मुटका होईपर्यंत ते तेल टाकलेला आपण मिक्स करून घ्यायचंय आणि थोडं थोडं पाणी यूज करायचंय, का तर बेसन पिठाला पाणी लागत नाही, लगेच त्याला पाणी सुटलं जातं. त्यामुळं आपल्याला थोडं थोडं करून पाणी मिक्स करून घ्यायचंय.
बघू शकताय ह्याला लागी पाणी सुटतं. आणि आधी तुम्ही तूप असलं तर तूप पण ॲड करू शकताय. माझ्याकडं तूप नाही म्हणून मी तेल ॲड केलेलं आहे, तर तुम्ही तेल पण टाकू शकताय तुमच्या आवडीनुसार. पण आधी थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि आपण खायचा सोडा टाकून घेतला की त्याला टेस्ट जास्त येते. चला तर बघू शकताय हा मी थोडं थोडं पाणी ॲड करून पाऊण वाटी पाणी घातलेलं, त्यातलं एवढं पाणी राहिलेलं आहे. तर ही आपल्याला आता काय करायचंय, तर बघू शकताय मी इथं तेल गरम करायला ठेवलं होतं आधीच. तर आता फुल गॅस केलेला आहे, तुम्ही पण फुल गॅस करू शकताय. तर बघूया आपण तेल तापलं गेलंय का. कडक तेल होऊन द्यायचं. तर मी आता गॅस फुल केलेला आहे. तेल जास्त तापलं गेलं का तर चांगल्या पोळ्या आपल्या भाजल्या जात्यात आणि तळल्या जात्यात. बघूया आता मी हातावरती ही पुरी केलेली आहे. बघू शकता असे आपल्याला पीठ पातळच करून घ्यायचं आहे. असं असं पीठ करून घेतलं का तर आपल्याला हातावरती पण पुऱ्या करता आल्या पाहिजेत. अशा हातावर पुऱ्या बनवायच्या आता. बघू शकताय मी हातावरतीच पुऱ्या बनवत आहे अशा. चला तर ही पुरी बघू शकताय तुम्ही. का तर आपल्याला आधी कडून घेतलेलं तेल का घालायचंय, तर त्यामध्ये तेल घातलं का तर चव पण छान लागते, किंवा तूप घातलं तर तुम्ही चालतंय, पण आम्ही तेल ॲड करतो जास्त जास्त. बघू शकताय पुरी किती छान फुगलेली आहे. इथे मी दुसरी पण टाकून घेतलेली आहे. तोपर्यंत आपल्याला परत एक तिसरी बनवून घ्यायची. म्हणजे अशा पटपट पटपट पुऱ्या बनवून घेतल्या का आणि आतनं पण ही भाजल्या जाते त्या का तर पातळ आहेत ना त्यामुळे लवकर भाजल्या जातात आतनं पण. पातळ पुरी असते का खूप खरपूस भाजली जाते आणि छान पण लाग लागतात लाडू. तर ह्या टाईपचे तुम्ही पुरे बनवून घ्या. का तर मी लाटण्याचा वापर कसलाच केलेला नाही.
मी फक्त हाताचा आणि हाताचाच वापर केलेला आहे. बघू शकता ह्याला चिरणी पण किती भारी पडलेली आहे, बघू शकताय. पुरी कसली भाजली गेलेली आहे बघू शकता. इथं पुरी किती भारी भाजली गेली. तर हो का अशी गरमच आहे, पण अशी भाजली गेली का तर ही टम फुगली जाते. तर इथं मी आता दुसरी कढई ठेवलेली आहे. तर ती कढई का ठेवलेली आता तुम्हाला दाखवते. आपल्याला पाक कशाचा बनवायचा आहे, तर साखरेचा पाक बनवायची म्हणून मी ती कढई ठेवलेली आहे. तर त्या कढईमध्ये अंदाजाने अंदाजाने मी पाणी किती ठेवते बघा. अंदाजाने नाही ठेवत, तुम्हाला पण ॲड करायचं शिकायचं म्हणलं ॲड करा बरं म्हणून ना. तर बघू शकताय मी ते एक पेलाभर पाणी टाकलेलं आहे. आता आपले फक्त अडीच वाटीचे लाडू इथं म्हणून एक फुलपात्र आणि वर म्हणजे आपलं अर्ध्याला कमी अर्ध्याच्या अर्ध फुलपात्र पाणी टाकलेलं आहे. चला तर आता त्याच्यात साखर ॲड करायला किती वाट्या साखर घ्यायची ते पण तुम्हाला दाखवते. बघू शकता आता त्या पाण्याला उकळी आलेली. तर मी एक वाटी साखर घेतलेली त्यामध्ये ॲड करत आहे. तुम्हाला गोड कसं लागतं कसं नाही, आणि गॅस कमी करायचा आहे आपल्याला. आणि वरती बघा पाऊण वाटी एक साखर घेतलेली ते पण त्याच्यात ॲड करायची. तर आपल्याला ह्याला पाक येऊपर्यंत त्याला पाक येऊपर्यंत आपल्याला इकडं इकडं पाक तयार होईपर्यंत चला तर आता पुऱ्या दाखवते तुम्हाला कशा झाल्या. बघू शकताय आता इथं पुऱ्या दिसताना जाड दिसतात. हो का, आतनं पण किती छान भाजल्या गेलेल्या आता, म्हणजे तेलात तळल्या गेल्या आता. आता ही साईडला ठेवून तुम्हाला दुसरी पण दाखवते, ते पण बघू शकताय तुम्ही. हो, अशा सगळ्या पोळ्या आपल्या मस्तपैकी तळल्या गेलेल्या आता. कधी पण अशा हातावरती पुऱ्या तर एकदम भारी. आणि हो की हे का चला तर आता हे मी मिक्सरला बारीक करून घेत आहे. गरम आहे जास्त, फॅनच्या हवेला थोडं ठेवते आणि ह्याला पाक येऊपर्यंत मिक्सरला बारीक करून घ्यायचे आता. चला तर बघू शकताय ह्या टाईपचं आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं. पण हो, पुऱ्या थंड होऊन द्यायच्या आधी. पुऱ्या थंड झाल्या का मग काढलं तरी काय हरकत नाही. तर हे बघा एक पण घेटोळी काय राहत नाही. तर चला आता तर मी घेतलेले तिथं मनुके, ते पण आपल्याला ह्याच्यात ॲड करायचे. इथं काजू पण घेतलेले इथं, ते पण टाकून घ्यायचे इथं. तर इथं बदाम पण बारीक करून घेतलेले इथं, ते पण ह्याच्यात टाकून घ्यायचे. तर मला वेलची कूट भेटलेलं नाही, मी दुकानात गेले ते पण वेलची कूट भेटले नाही. आज शुक्रवार असल्यामुळे दुकानं बंद इथं. चला तर आता ही आपल्याला मिक्स करून घ्यायची. बघू शकताय आता इथं चाचणी पण आलेली आहे. तर याला फेस आलाय, फेस आलाय म्हणलंच की समजून जायचं चाचणी आलेली आहे. तर चाचणी आपल्याला कशी ओळखायची, तर एक वाटीत आपण पाणी घ्यायचंय. एका डिशमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये हे टाकून घेतलंय, बघू शकताय. अजून काय चाचणी आलेली नाही. आता गॅस मी फुल करते म्हणजे चाचणी लवकर येईल. आणि सारखं त्याला ढवळत राहायचं. ढवळत राहिल्यामुळं लवकर पाक तयार होतो. पाक तयार झाल्यावर आपल्याला लाडू टाकाय बरं म्हणते बाखूरला त्या. तर बघू शकताय आता ह्याला खूप छान पैकी फेस आलेला आहे. फेस आला की लवकर पाक तयार होतो. तर थोड्या वेळ असं ढवळून घ्यायचंय. तर मी थोड्या वेळ ढवळून घेत आहे. अजून पाक तयार नाही झालेला. पाक तयार झाला की ताबडतोब गॅस बंद करायचा, गडबडून जायची गरज नाहीये. तर जास्त गडबडून गेलं, घाबरलं गेलं की मग जास्त नाश होतो. शांत रीतीने सगळं पाक वगैरे तयार झाल्यावर शांत रीतीने मन शांत ठेवून शनी भाकूर केला त्या भाकूरमध्ये पाक टाकून घ्यायचा. चला तर आता बऱ्याच वेळ असं मला ढवळावं लागणार आहे, का तर साखर आता विरघळली गेली, साखर नाहीये त्याच्यात, बघू शकताय तुम्ही. बघूया आपण पाक तयार झालाय का. गोल गोटी होती बघा पाक तयार झाल्याच्या नंतर. कोण तुम्ही हातावर पण असं पण यूज करू शकताय असं, पण असं करण्यापेक्षा आपल्याला जास्त पाण्यात पाक कळतो तयार झालाय का नाही, म्हणजे त्याची साखर तयार व्हायच्या आधी आपल्याला गॅस बंद करता येतो. तर मी ही खूप ढवळून घेत आहे.
जास्त ढवळून घेतला आणि जास्त पाक छान आला का तर आपले लाडू एकदम खुसखुशीत होतात आणि होटाने चावायला लहान मुलांनी खाल्ले तर त्याला पचन होणार असे लाडू होते. तर कधी पण तुम्हाला असे पुऱ्याचे लाडू बनवायचे झाले तर असे हातावर पुऱ्या बनवून शाने लाडू बनवू शकताय तुम्ही. चला तर आता पाक तयार झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. इथं मी एक डिश घेतली, त्या डिशमध्ये टाकून घेत आहे. वाटीत गोळी धरता येईना, मी दुसरी डिश घेते. बघू शकताय मी दुसरी डिश घेतलेली आहे. ओके, असा पाक तयार होतो. ह्याच्यावर कळणार तुम्हाला पाक तयार झालाय का नाही. तर गोळी कशी झाली बघू शकताय तुम्ही. तर हे ओके बघा, अशी गोळी तयार झाली पाहिजे आपली. तर ही गोळी तयार झाली की पाक झाला म्हणायचं. बघू शकताय अशी गोळी तयार झालेली आहे. चला तर आता मी पाक केलाय तयार, त्याचे गॅस बंद करत आहे. तर बघू शकताय पाक आपल्याला टाकायचं म्हणलं तर आपल्याला जास्त मोठं ताट पाहिजे. तर हे मी मोठं ताट घेतलेलं आहे, त्याच्यात आपल्याला पाक ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय मी तुमच्या समोर मी सर्व पाक खाली करून घेतलेला आहे. कढई रिकामी साईडला ठेवत आहे. चला तर आता आपल्याला ही गरम असल्यामुळं हाताची काळजी खूप घ्यायची, का तर एकदा हाताला चिपकलं तर खूप भाजलं जातं, त्यामुळं काळजी घ्यायची. चला आता हे मी मिक्स करून घेत आहे सर्व. गरम आहे तोपर्यंतच मिक्स करायला बरं म्हणतं, एकदा थंड झाल्यावर मिक्स होत नाही लवकर. तर बघू शकताय किती मस्त लुसलुसीत झालेलं आहे. पाक कमी पण नाही आणि जास्त पण नाही झालेला.
आता हे आपल्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे आणि थंड झाल्याच्या नंतर आपल्याला लाडू बांधा घ्यायचे. तर बघा हाताला पण चिपकत नाही, मी तेल वगैरे काही लावलेलं नाही हाताला, हाताला पण चिपकत नाही तर पण गरम आहे तर सध्या थोडे ढिले होऊ शकतात, म्हणून थोडेसे हवा पिऊन द्यायची म्हणजे पीठ फुगलं जातं. तर मी आता हे थोडेसे पांगून असेच हवाला ठेवत आहे. लई गार पण होऊन द्यायचे नाही आणि लई गरम पण नसले पाहिजे, तर मिडियम पाहिजे. तर आता हे हाताला पोळतंय म्हणून मला ही बांधता येणार. थोडेसे थंड झाले का मग मी बांधून घेईन. चला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. नक्की कमेंटमध्ये सांगा कोणाकोणाला लाडू आवडतात आणि माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला हे नक्की कमेंटमध्ये सांगू शकताय. आपली खेड्याकडची रेसिपी.